नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याला अडचण येतात कापसाला कोणतं खत द्यायचं आहे, म्हणजे कापूस उगून आल्यानंतर कापसाला कोणत्या प्रकारचं खत जमल आणि ते कसं टाकायचं आहे, त्याची पद्धत कोणती आणि सगळ्यात प्रभावी खत कोणतं, याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. आणि अतिशय जबरदस्त रिझल्ट या खताचा आला आहे शेतकऱ्यांनो, ज्यांनी वापरला असेल त्यांना माहीत असेल. मित्रांनो, या खताचं नाव आहे mahadhan कंपनीचं हे खत आहे, Croptek नावाने भेटतं बाजारामध्ये. याचे जे घटक आहेत नऊ चोवीस चोवीस हेच खत घ्यायचं मित्रांनो तुम्हाला. आणि हे कापसासाठी अतिशय भारी खत आहे. याच्यामध्ये तुम्हाला मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश आणि दुय्यम अन्नद्रव्य अन्नद्रव्यामध्ये स्फुरदसुद्धा आहे. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मित्रांनो ह्याच्यामध्ये झिंक आहे, बोरान आहे, तुम्हाला सांगतो जस्त आहे, लोह आहे, सर्व प्रकारचे घटक सूक्ष्म अन्नद्रव्यामधले सुद्धा याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे हे कापसासाठी परिपूर्ण असं खत आहे. हे जर खत जर तुम्ही कापसाला दिलं तर शंभर टक्के कापसामध्ये जो आपण उतारा धरला आहे बारा ते पंधरा क्विंटलचा, तो सुद्धा तुम्हाला शंभर टक्के याच खतामुळे मिळणार आहे. आणि हे खत कसं द्यायचं आहे आणि कोणत्या कालावधीमध्ये द्यायचं आहे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये पूर्ण देणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दल सर्व अडचणी दूर होत्याल. मित्रांनो, बाजारामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दुकानदार भरपूर प्रकारचे खतं देतात. तर काय होतं, दुकानदाराची थेरी कशी असते तुम्ही एक लक्षात घ्या. शेतकरी सुरुवातीला जातो, त्याच्या आवडतीचं खत असतं डी ए पी. आज तर डी ए पी अवेलेबल होणं म्हणजे अवघड गोष्ट झाली आहे आणि डी ए पी शेतकऱ्याला पाहिजे असते, डी ए पी भेटत नाही. मग दुकानदार काय म्हणतो, तुम्ही चोवीस चोवीस घेऊन जा, त्यामध्ये नत्र जास्त आहे, अतिशय भारी खत. त्यानंतर अठ्ठावीस अठ्ठावीस सांगतो, पंधरा पंधरा सांगतो, किंवा बारा बत्तीस सोळा असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, हे सगळे खतं तो दुकानदार शेतकऱ्याला शिफारस करतो मित्रांनो. पण ह्या खतामध्ये काही खतामध्ये तर फक्त तीन घटक आहेतच, पण वीस वीस झिरो तेरामध्ये आता समजा पोटॅश नाही आहे. आपल्याला कापसासाठी तिन्ही खतं मुख्य अन्नद्रव्य गरजेचे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण हे urea चं पाहिजे असतं, त्याच्यानंतर अर्धा अर्धा टक्के म्हणजे त्याच्या अर्धा पर्सेंटमध्ये फॉस्फरस पाहिजे असतं आणि म्हणजे स्फुरद पाहिजे असतं आणि प पोटॅश पाहिजे असतं. तर मित्रांनो, तुम्हाला सगळं काही जर कापसासाठी पाहिजे असेल तर कापूस उगून आल्यानंतर म्हणजे तीस दिवसानंतर तुम्हाला कापसाला खत द्यायचं आहे दुसरा डोस. हे फक्त खत दुसऱ्या डोससाठी शिफारस आहे मित्रांनो. तसं शेतकऱ्यांनी जर पहिल्यांदा जरी दिलं तरी हरकत नाही. दुसऱ्या डोससाठी याचं प्रमाण किती ठेवायचं मित्रांनो, तर ज्यांना चांगलं ॲव्हरेज आणि उत्पन्न काढायचं आहे कापसामध्ये बारा ते पंधरा क्विंटलचं, त्यांनी एकरी दोन बॅग जरी टाकल्या तरी पण रिझल्ट येणार आहे आणि एकदम भारी येणार आहे. दोन बॅगचा एक जरी बॅग टाकली शेतकऱ्यांनी तरीसुद्धा काही हरकत नाही, त्यालासुद्धा चांगला रिझल्ट येणार आहे. हे मित्रांनो, ही जी बॅग येते मित्रांनो ही चाळीस किलोची, ती इतर खताप्रमाणे ही पन्नास किलो येत नाही. खत थोडंसं महागडं आहे मित्रांनो. एकोणीसशे रुपयाला याची बॅग येते. एकोणीसशे रुपयाला mahadhanचं Croptek हे जे आहे हे एकोणीसशे रुपयाला बसतं, चाळीस किलोची गोणी. आता याच्यामध्ये हेच खत का म्हणतोय मी, दुसरं का म्हणत नाही मित्रांनो, नऊ टक्के याच्यामध्ये urea आहे. म्हणजे तुम्हाला जे पण कापसासाठी वाढ गरजेची आहे, urea ची जी गरज आहे ती ह्याच्यातून पूर्ण होणार आहे. चोवीस टक्के मित्रांनो याच्यामध्ये स्फुरद आहे, म्हणजे तुम्हाला फुटव्याची संख्या, फुलांची संख्या जी भेटणार आहे ही जास्त भेटणार आहे कापसामध्ये. आणि चोवीस टक्के याच्यामध्ये पोटॅश आहे मित्रांनो, जे बोंडाचं वजन आपल्याला कैरीसारखं जे बोंड पाहिजे असतं का कापसाचं, ते सुद्धा या घटकामुळे होणार आहे. आणि मेन म्हणजे आता हे तीन मुख्य अन्नद्रव्य तुम्हाला कुठल्याही खतामध्ये भेटेल, पण तुम्हाला सेपरेट जे तुम्ही सल्फर घेतात किंवा गंधक घेतात ते गंधकसुद्धा याच्यामध्ये आहे मित्रांनो. गंधकचं प्रमाण किती आहे मित्रांनो ते तुम्हाला सांगतो मी. गंधक का गरजेचं असतो, कापूसामध्ये जी बुरशी येते मित्रांनो तीसुद्धा हे गंधक जे असतं ते रोखत असतं. आणि त्याच्यानंतर बोंडाची चकचकाई किंवा जे बोंडाचं वजन भरतं ते सल्फरमुळे जास्त भरतं. तर मित्रांनो याच्यात सल्फरचं जे प्रमाण आहे मित्रांनो दोन पॉईंट एक टक्के बाद झालं दोन टक्के. तुम्ही बाकीचे जे सल्फर असतात ते तुम्ही फवारणीमधून सुद्धा कव्हर करतात, त्याच्यामुळे सल्फर गरजेचं आहे. अतिरिक्त तुम्हाला बेन्सेल्प वगैरे नव्वद दहा किलोची बॅग घ्यायची गरज पडणार नाही, त्यामुळे तिथं तुमचा दुय्यम अन्नद्रव्याचा विषय मिटला आणि खर्चसुद्धा वाचला. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य मित्रांनो याच्यामध्ये कोणते ते तुम्हाला सांगतो. मॅग्नेशियम जे गरजेचं आहे, पानाचा कडा जो लाल होतो किंवा पानं पिवळे पडतात त्यासाठी मॅग्नेशियम गरजेचं आहे, ते सुद्धा झिरो पॉईंट तीन टक्के. याच्यामध्ये झिंक मित्रांनो झिरो पॉईंट सहा टक्के आणि बोरॉन फुलांची संख्या वाढण्यासाठी गरजेचं असतं ते झिरो पॉईंट तीन टक्के. म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा याच्यामध्ये सर्व प्रकारचे आहेत. अतिशय परिपूर्ण खर्च आहे, म्हणजे खत आहे आणि याचा रिझल्ट जबरदस्त आला मित्रांनो. जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी जे बघत असाल, जे प्रगतशील शेतकरी असतात, तिकडचा भाग थोडासा अपडेट असतो आपल्या भागापेक्षा, मराठवाडा आणि विदर्भापेक्षा, ते सर्रासपणे नऊ नऊ एकवीस एकवीस वापरतात ऊसासाठी आणि हे कापसासाठी सुद्धा शिफारस आहे मित्रांनो नऊ चोवीस चोवीस. आणि याचा फायदा कसा होतो मित्रांनो ते तुम्हाला सांगतो. पिकासाठी आवश्यक असलेले नायट्रोजन, फॉस्फरस, स्फुरद तिन्ही मुख्य अन्नद्रव्य आले. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य महत्त्वाचं कोणतं असतं स्फुरद, ते आलं. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये म्हणजे झिंक आलं, बोरॉन आलं, मॅग्नेशियम आलं, जस्त आलं, लोह आलं, हे सगळ्या गोष्टी आल्या. म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे पिकाला ह्या वाढीसाठी कापसाला ते गरजेचं आहे, तुम्हाला दुसरे खतं टाकायची गरज पडणार नाही. आणि ही टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो, ही नवीन टेक्नॉलॉजी, हे तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही कंपनीच्या ब्रँडमध्ये किंवा खतामध्ये घटक भेटणार नाहीत. तुम्हाला सेपरेट त्यासाठी दुकानदार काय करतो, कसा फसवतो, तुम्हाला देणार दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी देणार, मग त्याला मार्जिनचं खत एक विकायचं असते, त्याला तर पैसे कमवायचे, तर मग तो काय करणार, तुम्हाला एक पाच किलोची एक बॅग देणार, याच्यामध्ये सगळे घटक आहेत, तुम्ही हे वापरा, याच्यामुळे तुमच्या कापसाच्या पांढऱ्या मुळ्या वाढतील म्हणणार, कापूस पण काळा पडेल, चांगला सुधरून जाईल, हिरवागार होईल. हा असा तुम्हाला पाच किलोची बॅग, दहा किलोची बॅग सोबत तो देतोच देतो कंपल्सरी, कारण त्याच्यामध्ये त्याला जास्त मार्जिन असते. ह्या खतामध्ये दुकानदाराला फक्त पन्नास रुपये मार्जिन राहते, जास्तीत जास्त शंभर रुपये, ह्याच्यावर दुकानदाराला मार्जिन असते आणि आपल्याला हेच खतं परवडतात, दुसरे खतं परवडत नाहीत मित्रांनो. त्याच्यानंतर मातीची कार्यक्षमता सुद्धा सुधारते. म्हणजे काय होतं, आता बाकीचे जे खतं असतात त्याचा अपटेक घेण्याचा जरा कालावधी दमाने असतो. हे जर खत तुम्ही पिकाला दिलं तर एक चार दिवसातच हे मुरून जातं जमिनीमध्ये, चार ते पाच दिवसात, आणि तिथून पुढे हे जे पिकाला जे भेटत चालतं ते महिनाभर पिकाची गरज भागवतं. म्हणजे तीस दिवसाला जर तुम्ही हे दिलं तर पुढच्या साठ दिवसापर्यंत कापसाच्या गरजा भागून कापसाचा फुटवा येईल चांगला, कापसाचं झाड तर मोठंच होईल. आणि दुसरं काय, तुम्हाला जी फुलाची संख्या आणि बोंडाची संख्या जास्त पाहिजे ती ह्या खतामधून मिळेल. म्हणून नऊ चोवीस चोवीस मी शिफारस करतो. मुळांचा विकास, भरपूर शेतकऱ्यांना काय होतं, मार्केटमध्ये दुकानदाराचं ऐकून पांढऱ्या मुळाची वाढीसाठी काय खत आहे का द्या म्हणून, गरज नाही मित्रांनो. याच्यामध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ना, हे तुमच्या पांढऱ्या मुळाची वाढ होणार आहे सूक्ष्म अन्नद्रव्याच्या घटकामुळेच होते. तुम्ही बाकीचे कसलेही कंटेंट असलेले घेऊ नका, हे याचा रिझल्ट बास बेस्ट आहे आणि हेच घ्यायचं. दुकानदारात जरी अवेलेबल नसेल थोडे दिवस थांबा, चार दिवस जरी लागले तरी पण दुसऱ्या दुकानातून आणा, पण हेच टाका, तरच तुम्हाला कापसामध्ये जे आपल्याला रिझल्ट पाहिजे, आपण जे यावर्षी टार्गेट ठेवले बारा ते पंधरा क्विंटलचं ते तुम्हाला भेटणार आहे. उत्पादनामध्ये मित्रांनो बारा टक्क्याची वाढ याच्यामध्ये आढळून आलेली आहे. ही कंपनीला नाही, ही शेतकऱ्याला आढळून आलेली आहे. तुम्ही स्वतः प्रयोग करा किंवा ज्या शेतकऱ्याने वापरला असेल त्याला सुद्धा विचारा की नऊ चोवीस चोवीसचा रिझल्ट कसा आला आहे स्पेशल Croptek खताचा. बारा टक्क्याची वाढ उत्पन्नामध्ये आली आणि खर्चामध्ये दहा टक्के खर्च कमी झाला. खर्च कसा कमी होईल मित्रांनो? तुम्हाला बाकीची जी बॅग घ्यायची पाच किलो दहा किलो ती घ्यायची गरज पडणार नाही, तुम्हाला सल्फर घ्यायची गरज पडणार नाही. दहा टक्के आपली इथंच बचत झाली मित्रांनो. आणि फुलामध्ये पाच टक्के वाढ झाली. म्हणजे तुम्ही तुमचं पीक कुठलंही असू द्या, सोयाबीन असू द्या, मूग असू द्या, उडीद असू द्या, कापूस असू द्या, कापसाची फुलाची संख्या लागणार आहे ती पाच टक्के इतर दुसऱ्या शेतकऱ्या तुलनेमध्ये तुम्हाला जास्त भेटेल हे जर तुम्ही टाकताल तर. आणि बोंडाच्या संख्येमध्ये सुद्धा पाच टक्क्याची वाढ तुम्हाला भेटेल. आणि हे फक्त कापसाला जमत नाही तर हे कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन सर्व पिकाला शिफारस आहे. आणि हे फक्त तुम्हाला कुठल्याही स्टेजमध्ये जमतं, असं नाही की याने हे टाकल्यामुळे कापसाची पातेगळ होती, तुम्हाला फुलं लागले तर उशीर झाला आहे, तुमच्या इथं वल नव्हती म्हणून तुम्ही उशिरा खत टाकणार आहे, असं काही नाही. तुम्ही कधीही टाका, कशाही प्रकारे टाका, याचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे. आणि हे खत मित्रांनो उडून सुद्धा जात नाही. तुम्हाला मी जर दाखवलं म्हणजे जसं चोवीस चोवीस रिझल्ट, चोवीस चोवीस खत सुपरफास्ट आहे mahadhanचं, पण ते टाकल्यानंतर उडून जायची शक्यता असते किंवा urea हा उडून जातो. मित्रांनो हे तुम्हाला गर्द तपकिरी रंगाचं भेटून जातं, विटकरी कलरमध्ये येतं आणि रिझल्ट अतिशय बेस्ट आहे. म्हणजे हे उडून जात नाही, काही नाही. आणि कार्यक्षमता सुद्धा ह्याची सुपरफास्ट आहे. म्हणजे महिनाभर हे चलत राहतं, पिकाला देत राहतं, जशी गरज लागत तसं पीक घेतं. फक्त टाकायची पद्धत मित्रांनो कशी तुम्हाला मी ती आता व्हिडिओमध्ये दाखवतो. शेतकऱ्याकडं दोन तीन पद्धती येतं. जुनी जी पद्धत आहे मित्रांनो त्याच्यामध्ये शेतकरी काय करायचे की आता समजा हे आता कापसाचं झाड आहे, याला असं ह्या झाडाच्या उंचीप्रमाणे आपण तुम्ही असं बाजूनी खत जरी टाकलं, ही पद्धत मित्रांनो ही सुद्धा यशस्वी पद्धत आहे. ही कधी टाकायची मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये चांगला वल आहे, म्हणजे काल पाऊस झाला आहे, तुम्ही आज खत टाका, त्यावेळेस ही पद्धत एकदम यशस्वी, हिला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर काही शेतकरी कसे खत टाकायचात की आता समजा आता खत आहे, डायरेक्ट असं एखादी पिशवी असेल किंवा बायाच्या मजुरासामने डायरेक्ट असं कापसाच्या बाजूला असा ढेपे टाकला, डायरेक्ट खताचा एवढं एवढा गोळा टाकायचा. ही पद्धतसुद्धा चांगली, ही सुद्धा पाऊस आल्यानंतर जमते. पण सगळ्यात जर प्रभावी पण कोणची खत आहे मित्रांनो पद्धत आहे, तर तुम्ही जर कापसाला अशा प्रकारे जर असा गोल जर राऊंड टाकला कापसाला आणि त्याच्यानंतर तुम्ही निंदणी खुळपणी किंवा पाळी जर घातली, मातीआड खत केलं त्यावेळेस शंभर टक्के खताचा वापर होतो. तर नाहीतर तुम्हाला दहा ते वीस टक्क्याची काप खत जे असतं ते हवेद्वारे उडून जातं. पण हे जे खत आहे मित्रांनो हे हवेद्वारे उडत नाही. तुम्ही टाका, चार दिवसामध्ये पूर्णपणे विरघळून जाईल. फक्त जमिनीमध्ये ओल पाहिजे, एवढे मात्र काळजी घ्या. आणि काय अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्याला उत्तर देतोयच. कसल्याही प्रकारची अडचण, तुम्हाला दुसरं जरी खत वापरायचं असलं तरीसुद्धा तुम्हाला मी खताबद्दल पूर्ण माहिती देईल. आणि ज्यांना वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे मित्रांनो त्यांना तर मी नव्याण्णव रुपयात मार्गदर्शन सेवा दिली, भरपूर शेतकरी त्याचा लाभ घेत आहेत. आणि काळजी करायचे कारण नाही मित्रांनो, नव्याण्णव रुपयामध्ये फक्त कापूसच नाही, तुमचं सोयाबीन, उडीद, मूग, तूर हे पाचही पिकं असू द्या तुमची, वीस रुपयालाच पीक पीक पडतं.
तुम्हाला शेवटपर्यंत त्या पिकाची फवारणी माहिती, कीटकनाशक कोणतं वापरायचं, तणनाशक कोणतं वापरायचं, खत कोणतं देऊ, तुमच्या कापसाला बुरशी आली तर बुरशीनाशक कोणतं घेऊ, कापूस पिवळा पडलाय, मर रोग आलाय, सोयाबीन मला कोणचं असू द्या, तुरीला असू द्या, उडीदाला असू द्या, सगळं काही माहिती मी तुम्हाला तुम्हाला नव्याण्णव नंबर माझा नंबर जो दिला आहे नव्याण्णव रुपयामध्येच ही सुविधा आहे. शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव चौऱ्याहत्तर चौवेचाळीस ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे आणि तुमची काय अडचण आहे ती मला तुम्ही व्हॉट्सअपवर टाका, मी त्याचा प्रश्न दूर करतोच आहे. फक्त व्हॉट्सअप आणि कॉलवर मित्रांनो ही पेड सर्व्हिस आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.